तब्बल 16 वर्ष कोकणवासियांना व चाकरमान्यांना मुंबई गोवा महामार्गावर खड्ड्यातून प्रवास करायला लावणाऱ्या सरकारचा निषेध करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसैनिकांनी व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी सोमवारी पेण तालुक्यातील वाशीनाका येथे मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करण्याकरिता आलेल्या मुख्यमंत्र्यांना शिवसैनिकांनी काळे झेंडे दाखवून निदर्शने केली. मुंबई गोवा महामार्गावर असलेले पेण तरणखोप येथील बिरोबा हॉटेल येथे महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते निषेध प्रदर्शनाकरिता जमले होते. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यामध्ये कोणतीही अडचण येऊ नये म्हणून पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी तैनात होता. महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन करण्यापूर्वीच पोलिसांनी कारवाई करत त्यांना ताब्यात घेतलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख विष्णू पाटील, जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे नगिमी काव्याची आखणी करून शिवसैनिकांची दुसरी टीम तयार केली व नगिमी कावा करीत वाशी नाक्यावर मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवत घोषणा देत निषेध नोंदवला. पेण पोलिसांनी मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवल्याने शिवसैनिकांना ताब्यात घेण्यात आलंय. मुंबई गोवा महामार्गावर असलेल्या खड्ड्यांमुळे मागील 16 वर्षामध्ये अनेक निष्पाप प्रवाशांचा बळी गेला आहे. मागील वर्षी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी तब्बल 7 वेळा या महामार्गाची मॅरेथॉन पाहणी केली होती. परंतु हजारो कोटी रुपये खर्च करून सुद्धा या महामार्गाची अवस्था बिकट असल्याने महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही आज मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवून निषेध नोंदवला, अशी प्रतिक्रिया शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख विष्णू पाटील यांनी यावेळी दिली आहे. केवळ मतांचा मलिदा मिळवण्याकरिता कोकणवासियांची दिशाभूल करण्याकरिता मुख्यमंत्र्यांचा हा पाहणी दौरा असल्याचा आरोप शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुरेंद्र म्हात्रे यांनी केला आहे. शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख विष्णू पाटील, जिल्हाप्रमुख सुरेंद्र म्हात्रे, जिल्हा समन्वयक नरेश गावंड, महिला आघाडीच्या दीपश्री पोटफोडे, तालुका प्रमुख जगदीश ठाकूर, युवासेनेचे आमिर ठाकूर, कैलास गजने, प्रकाश पाटील, धनंजय गुरव, दर्शना जवके, मेघना चव्हाण, वैशाली सेमेळ, छाया काईनकर, काँग्रेसचे चंद्रकांत पाटील, नंदा म्हात्रे, तालुका अध्यक्ष अशोक मोकल, पाली तालुका प्रमुख दिनेश चिले, पाली शहर प्रमुख विशेष कट पाली शहर प्रमुख विद्येश आचार्य, राजाराम पाटील, नंदू मोकल, लवेंद्र मोकल, गजानन मोकल, चंद्रहास म्हात्रे, शिवाजी म्हात्रे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी पेण प्रतिनिधी प्रदीप मोकल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.